श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा, आज जे मी तुम्हाला फूल सांगणार आहे ना, ते फूल जर का तुम्ही अकरा सोमवार महादेवाच्या पिंडीला म्हणजे शिवलिंगाला अर्पण केले ना, तर तुमच्या सगळ्या इच्छा भोलेनाथ पूर्ण करतील. तुमच्या घरावरती आर्थिक अडचणी आलेल्या असतील किंवा कोणतंही संकट आलेलं असेल, आजारपण असेल, सारखं घरामध्ये कोणी आजारी पडत असेल ना, तर नक्की तुम्ही हा उपाय ट्राय करून पहा. बघा, कोणताही उपाय असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, जर का तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने केली ना, तर नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होते. पण त्यासोबत मेहनत करणं ही तितकंच महत्त्वाचं असतं, कारण की प्रयत्नार्थी परमेश्वर असतं आणि जो मेहनत करतो त्यालाच परमेश्वराची साथ मिळते. त्यामुळे तुम्ही हा उपायही करायचा आहे, सोबत मेहनतही करायची आहे आणि विश्वासही ठेवायचा आहे. तर कोणतं फूल आहे, ते फूल वाहताना तुम्हाला कोणता मंत्र बोलायचा आहे, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी ज्या फुलाबद्दल बोलत आहे ते फूल आहे गोकर्णीचं फूल. ज्याच्या अंगणामध्ये गोकर्णीचं फूल असतं ना, खरंच गोकर्णीचं फूल अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, त्याचसोबत माणसांमध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्याच्यामुळे आपल्या दारात गोकर्णीचं फूल असायलाच हवं. अजून तुम्ही लावलं नसेल तर नक्की आता तरी गोकर्णीचं फूल, गोकर्णीच्या फुलाचा वेल नक्की तुम्ही दारामध्ये लावा. पण जर का तुम्ही रेंटनी राहताय, तिथे घरमालकाला तुम्ही झाडं लावलेली आवडत नसतील तर ठीक आहे, पण तुम्ही आजूबाजूला जिथे कुठे गोकर्णीचं फूल दिसेल तिथून ते फूल घेऊन या आणि महादेवाच्या पिंडीला अकरा सोमवार तुम्ही अर्पण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला मंत्र कोणता बोलायचा आहे बघा, तुम्ही फूल अर्पण करताना तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल ना शिवलिंगाचं, महादेवाचं, तर तुम्ही नक्की तिथे जाऊन हा उपाय करा. पण नसेल तर तुम्ही घरी उपाय तुमच्या घरच्या शिवलिंगावरती जरी हे फूल अर्पण केलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, भक्ती भाव, विश्वास, श्रद्धा. तुम्ही कुठेही करा, घरी करा किंवा मंदिरात करा, फक्त विश्वासाने करा. आणि त्यासोबत तुम्हाला मंत्र कुठला बोलायचा आहे तर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे. फक्त अकरा वेळा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यासोबतच मांडी घालून महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे आणि शिवस्तुती वाचायची आहे. जर का तुम्ही एवढं तीन केलं ना प्रत्येक सोमवारी आणि गोकर्णीचं फूल जर अर्पण केलं ना, कारण की महादेवांना गोकर्णीचं फूल अत्यंत प्रिय आहे, त्यांचं सगळ्यात प्रिय फूल म्हटलं तर गोकर्णीचं फूल आहे. त्यामुळे तुम्ही नक्की महादेवांना हे प्रत्येक सोमवारी अकरा सोमवार तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि त्यासोबत जो मंत्र सांगितला आहे तुम्हाला तो बोला, नक्की तुमच्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील. हर हर शंभो, हर हर महादेव.